सोलापूरमध्ये उन्हाचा तडाखा वाढत असून तापमान सध्या चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत येऊन पोहोचले आहे.
सोलापूर शहरात उन्हाच्या तीव्रतेत वाढ होत आहे. मंगळवारी शहराचे तापमान एकोणचाळीस पॉईंट चार अंश नोंदले गेले. येत्या दोन तीन दिवसात तापमान चाळीस अंशांपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. वाढत्या उष्णतेमुळे आरोग्याच्या तक्रारी वाढण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी आवश्यक सावधगिरी बाळगावी असा सल्ला आरोग्य तज्ज्ञांनी दिला आहे. सध्या राज्यभर तीव्र उष्णतेची लाट पसरली असून अनेक शहरांमध्ये कमाल तापमान चाळीस अंशापर्यंत पोहोचले आहे. राज्यातील सरासरी तापमान अडतीस ते एकोणचाळीस अंशावर गेल्याने पुढील अठ्ठेचाळीस तासात उष्णतेची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सोलापुरात तापमान सतत वाढत असून उष्णतेच्या झळांनी नागरिक हैराण झाले आहेत. नऊ मार्च रोजी शहराचे तापमान एकोणचाळीस पॉईंट चार अंश होते. दहा मार्च रोजी त्यात दोन अंशांनी घट झाली. मात्र पुन्हा मंगळवारी म्हणजे अकरा मार्च रोजी शहराचे तापमान पुन्हा एकोणचाळीस पॉईंट चार अंशावर गेले. सध्या तापमान पुन्हा वाढत असल्याने दुपारच्या वेळी शहरातील प्रमुख रस्ते ओस पडत आहेत. उष्णतेच्या झळा अधिक तीव्र होत असल्याने नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी असे आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केले आहे.